आणि तुम्ही Maharashtra मध्ये बी आर एस पक्षाचे एक प्रमुख नेते आहात. सर्वच पक्ष हे लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत, परंतु बी आर एस कुठेतरी निवडणुकीपासून दूर दिसत आहे. तुम्ही प्रमुख नेते असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय भूमिका राहणार आहे?
बी आर एस हा राष्ट्रीय पक्ष आहे एक, आणि मधल्या काळामध्ये एक वर्षापूर्वी भारत राष्ट्र समितीचे नेते के चंद्रशेखर राव यांनी Maharashtra मध्ये एक कार्यक्रम घेऊन एंट्री केली आणि तो कार्यक्रम म्हणजे दहा वर्षामध्ये तेलंगणा प्रदेशामध्ये जे काही विकासाचं मॉडेल म्हणून त्यांनी पुढे आणलं होतं, त्याच पद्धतीचा त्याच धर्तीवर Maharashtra त सुद्धा या राज्याचा विकास व्हावा सर्व आघाड्यावर, असा एक संदर्भ, अशी एक विचारधारा आणि अबकी बार किसान सरकार हा नारा घेऊन त्यांनी एंट्री केली. Maharashtra मध्ये प्रचंड प्रतिसाद त्यांच्या भूमिकेला, त्यांच्या विचारधारेला, त्यांच्या कार्यक्रमाला मिळाला. सात आठ महिन्याच्या मागील काळामध्ये Maharashtra त हजारो समन्वयकांनी, कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सुद्धा अगदी राज्यभर त्याचा प्रचार प्रसारही केला आणि तो विचार गावागावामध्ये त्या विचाराची पेरणीसुद्धा केली. खरं तर Maharashtra ने त्या विचाराला दाद दिलेली आहे. आजसुद्धा मधल्या काळामध्ये तेलंगणातला जो काही पराभव आहे तो तांत्रिक पराभव आहे, एक दीड टक्के मताचा, तरी त्यांचे एकोणचाळीस आमदार आहेत, अडतीस साडेअडतीस टक्के वोटिंग आहे. तो काही लोकांनी नाकारलाय असा विषय असू शकत नाही, पण कुठल्याही राजकीय पक्षाचा जय पराजय हा थोडा तांत्रिक भाग असतो. पण Maharashtra ला केसीआर साहेबाच्या विचाराची अत्यंत गरज आहे. आणि तुम्ही जे म्हणालात की सगळे पक्ष तयारीला लागले, तुमचं काय, मी कालच केसीआर साहेबांची भेट घेतली. तशी भेट माझी प्रकृतीच्या चौकशीच्या अनुषंगाने होती, पण त्यांनी माझ्यामार्फत Maharashtra च्या कार्यकर्त्यांना आणि Maharashtra तील जनते जनतेला एक संदेश दिलेला आहे की येत्या दहा दिवसामध्ये आपण सगळे बसू आणि येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, लोकसभा असतील, विधानसभा असतील, ज्या निवडणुका आणि बाकीचा जो कार्यक्रम आहे तो अगदी व्यवस्थितपणे दमदार पन पद्धतीनं आपण चालू करू. त्याच्यामध्ये कुठलीही चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण जे कोणी तर्कवितर्क करतात त्यांनाही माझ्यामार्फत संदेश द्या, कार्यकर्त्यांनाही द्या, असा त्यांनी संदेश दिलेला आहे. आणि येत्या आठवड्याभरात हे काम चालू होईल. पण जी काही या अगोदर वर्षभर बी आर एसनी ऊर्जा निर्माण केली होती, विचाराची ऊर्जा निर्माण केली होती, ती कायम आहे आणि ती या पुढच्या काळात जोमाने, याच्यापेक्षा जास्त जोमानं कामाला लागेल.